नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची सूचना आता महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाचे एक नवीन परिपत्रक आलेले आहे. जर आपण दिव्यांग असाल, कुठल्याही सेक्टरमध्ये, प्रायव्हेट असेल, गव्हर्नमेंट असेल, कुठल्याही सेक्टरमध्ये जॉब करत असाल किंवा जर आपण कुठल्याही सेक्टरमध्ये जॉब करत नसाल, कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल, जसं की संजय गांधी निराधार योजना किंवा कुठल्याही अन्य योजनेचा, दिव्यांगांशी रिलेटेड असलेल्या योजनेचा लाभ घेत असाल, तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल आणि अशाच प्रकारची दिव्यांगांसंबंधीची माहिती आपल्याला तात्काळ हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, महाराष्ट्र शासनाने काल म्हणजेच नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक काढलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की सध्याचे जे, अ, सचिव आहेत आपल्या कार्याचे, तर ते तुकाराम साहेब मुंडे आहेत. तर ते काम कशा पद्धतीने करतात याचं तुम्हाला म्हणजे याची प्रसिद्धी तुम्हाला ऑलरेडी आहे, तर त्यामुळे त्यांनी जी आर काढलेले आहेत, बरेच पत्रक काढलेले आहे आधी, आणि त्याचप्रमाणे काल देखील त्यांनी एक परिपत्रक काढलेलं आहे. दिव्यांग कल्याण विभागाअंतर्गत ते परिपत्रक महाराष्ट्र शासनाने काढलेलं आहे. आणि या परिपत्रकामध्ये प्रामुख्याने कुठल्या गोष्टी आहेत तर बघा, सुरुवातीला आपण जी लोक जॉब करतात, जी कुठेतरी नोकरी करतात अशांसाठी बघूया. ते पर्सन विथ डिस-, डिसेबिलिटी असो म्हणजेच पी डब्ल्यू डी असो की पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी असो, पी डब्ल्यू बी डी असो, अशा सर्व लोकांसाठी हे परिपत्रक महत्त्वाचं आहे. यामध्ये प्रामुख्याने काय दिलंय तर बघा, जर तुम्ही जॉब करत असाल कुठल्याही सेक्टरमध्ये तर अशा सर्व सेक्टर्सना आता आदेश देण्यात आलेला आहे की जे कोणी दिव्यांग आहेत कुठल्याही कॅटेगरीतले असो, ते ए बी सी डी असो किंवा पी डब्ल्यू बी डी असो, कुठल्याही कॅटेगरीतले असो, अशा सर्व दिव्यांगांच्या U D I D कार्डची चौकशी जी आहे तर ती केली जाणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जे U D I D card आहे तर ते तपासलं जाणार आहे. तुम्ही ते U D I D card link केलं आहे का हे देखील पाहिलं जाणार आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे प्रायव्हेट सेक्टर असेल, गव्हर्नमेंट सेक्टर असेल किंवा कुठलीही योजना असेल, जसं की नुकतीच संजय गांधी निराधार योजनाचा लाभ लाभार्थ्यांना मिळालेला आहे, परंतु बरेच लाभार्थी असे आहेत ज्या लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो योग्य तो लाभ मिळालेला नाही. मग ते लाभार्थी आम्हाला वारंवार प्रश्न विचारतात, तर त्यांना देखील सांगू इच्छितो की तुम्हाला देखील सांगणार आहे की काय करायचं, परंतु प-, आधी जे जॉब करतात त्यांच्यासाठी बघूया. तर बघा, बरीच अशी दिव्यांग बांधव आहेत ज्यांनी अद्यापही U D I D card बनवलेलं नाहीये. जर एखाद्याने बनवलं असेल तर त्याने अपडेट केलेलं नाहीये. जर अपडेट केलं असेल तर ते त्याने संबंधित विभागात त्यांच्या ऑफिसमध्ये सबमिट केलेलं नाहीये. आणि यामध्ये एक चौथा मुद्दा असा आहे की बरेच दिव्यांग असे आहेत किंवा बरीच जनता अशी आहे ज्यांनी दिव्यांगांच्या नावावरती दिव्यांगांचं सर्टिफिकेट काढून जे जॉबवरती लागलेले आहेत, अशा दिव्यांगांना आता बरीच अडचण येणार आहे. जर आपण खोटं दिव्यांग प्रमाणपत्र काढलं असेल तर आपली नोकरी तर जाणारच, परंतु आपण आतापर्यंत जो सरकारचा पैसा घेतलेला आहे किंवा आतापर्यंत जो लाभ घेतलेला आहे तो सर्व लाभ आपल्याकडून वसूल केला जाणार आहे. म्हणून जे फर्जी दिव्यांग आहेत किंवा ज्यांच्याकडे फर्जी दिव्यांगांचं सर्टिफिकेट आहे तर त्यांनी आता थोडं सांभाळून राहणं गरजेचं आहे. सांभाळून राहा म्हणजे मी तुम्हाला खोटे प्रमाणपत्र तुम्ही सादर करा असा अजिबात सल्ला देत नाही, परंतु तुम्ही केलं असेल तर निश्चित आता तुम्हाला त्याची जे आहे तर ती परतफेड करावी लागणार आहे. असो, आता काय करावं लागेल तर ज्या लाभार्थ्यांनी जे काही नोकरी करणारे दिव्यांग बांधव आहेत अशा लाभार्थ्यांनी अद्यापही सर्टिफिकेट काढलेलं नसेल तर स्वावलंबन dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तुमचं U D I D card तुम्हाला मिळेल, तिथे फॉर्म भरायचा, त्यानंतर तो फॉर्म जो आहे तर तो संबंधित विभागामध्ये म्हणजेच सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते फॉर्म तुमचा चेक करेल, तुमची जी काही अडचण आहे ती चेक करेल. म्हणजे तुम्ही ज्या प्रवर्गात येतात त्यानुसार डोळे असतील तर डोळे चेक करणार, जर तुम्ही मुकबधीर असाल तर त्यानुसार चेक करणार आणि त्यानंतर तुमचं सर्टिफिकेट आठ दिवसामध्ये स्वावलंबन dot G O V dot in या वेबसाईटवरती उपलब्ध होईल. आता ते उपलब्ध झाल्यावर तुम्हाला ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे आहे तर ते, ते तुम्हाला यूज करायचं आहे. ही एक साधी प्रोसेस आहे. आणि ते सर्टिफिकेट तुम्हाला आता याची लिमिट देखील आहे, याची लिमिट आहे तीन महिने. ते सर्टिफिकेट घ्यायचं आहे ना, पुढील तीन महिन्यामध्ये तुमच्या विभागामध्ये तुम्हाला ते सर्टिफिकेट सादर करणं बंधनकारक सरकारने केलेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की जे लाभार्थी दिव्यांग या कॅटेगरीतून लाभ घेतात अशा सर्व लाभार्थ्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र चेक करणं बंधनकारक आहे. आता ज्या लाभार्थ्यांकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे परंतु सादर केलं नाही किंवा केलं असेल त्यांनी काय करायला पाहिजे हे देखील महत्त्वाचं आहे, तर त्यांच्यासाठी बघूया. तर त्या लाभार्थ्यांनी काय करायचंय तर स्वावलंबन dot G O V dot in या वेबसाईटवरती जायचंय, तिथे तुमचं आधार कार्ड लिंक करायचंय. कशासाठी तर तुमची के वाय सी कंप्लीट करायला, म्हणजेच हे तुम्हीच आहात आणि हे सत्य आहे हे करण्यासाठी तुम्हाला तुमच्या U D I D कार्डला, तुमच्या डिसेबिलिटी कार्डला आधार कार्ड लिंक करून घ्यायचंय आणि त्यानंतर जे आहे तर ते तुमचे डॉक्युमेंट्स तुम्ही तुमच्या संबंधित कार्यालयामध्ये सबमिट करायचे. तर हे काम सर्व दिव्यांगांनी करायचे जे जॉबवरती आहेत त्यांनी. आता ज्यांना योजनेचा लाभ मिळतात, संजय गांधी असेल किंवा इतर स्कॉलरशिप असेल मुलांना, अशा लाभार्थ्यांनी काय करावं तर नुकतंच संजय गांधी निराधार योजनेचे बऱ्याच लाभार्थ्यांना कमी पैसे आलेले आहेत, बऱ्याच लाभार्थ्यांना जास्त पैसे आलेले आहेत. आता कमी आलेले आहेत त्यांना देखील या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे, परंतु थोडक्यात तुम्हाला सांगू इच्छितो.
तुम्हाला काहीही करायची गरज नाही. तुम्ही देखील स्वावलंबन पोर्टलवरती जायचं, त्यानंतर तुमचं जे U D I D card आहे किंवा जे तुमचं डिसेबिलिटी कार्ड आहे त्याला तुमचं आधार कार्ड लिंक करायचा. तिथे आधार कार्ड नंबर ऑलरेडी असेल, I agree check करायचं आणि गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून कंप्लीट करायचं. नेक्स्टवरती क्लिक केलं की तुमची के वाय सी कंप्लीट असं तुम्हाला मेसेज येईल ग्रीन कलरमध्ये, हिरव्या रंगाच्या याच्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत तर ते संबंधित विभागामध्ये जमा करायचे, जेणेकरून तुमच्या योजनेचा लाभ तुम्हाला कंटिन्यू मिळत राहणार आहे. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची ही माहिती होती. सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांकरिता होती. त्यामुळे जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इतरांपर्यंत ही माहिती शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांच्याकडून चूक होणार नाही आणि त्यांना या जी आरचा जो आहे तर तो फटका बसणार नाही. जर तुम्ही हे काम केलं नाही तर तुमचा जॉब देखील जाण्याची शक्यता आहे आणि असं सरळ जी आरमध्ये या गोष्टी मेन्शन केलेल्या आहे. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.